Rahaupdatenews.
Chalisgaon नगर परिषद निवडणुकीत बनावट आधार मतदान कार्ड सर्रास वापर, पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी शरद पवार गट व उबाठा गटाची गंभीर आरोप. चाळीसगाव नगर परिषद निवडणुकीत बोगस मतदारांचा बनावट आधार कार्ड व मतदान कार्डाचा मोठ्या प्रमाणावर वापर करण्यात आल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरद पवार गट व उबाठा गटाने संयुक्त पत्रकार परिषद घेऊन केला. ही पत्रकार परिषद काल संध्याकाळी जिव्हाळा हॉटेलमध्ये पार पडली. यावेळी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. पदाधिकारी यांनी सांगितले की निवडणुकीदरम्यान बनावट मतदान कार्ड तसेच आधार कार्डांचा वापर करून अनधिकृत मतदान करण्यात आले. बनावट ओळखपत्रांचा वापर करून काही मतदारांनी एकाहून अधिक वेळा मतदान केल्याचाही त्यांनी दावा केलाय. महाविकास आघाडीने निवडणूक प्रक्रियेतील या अनियमिततेची सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच अशा प्रकारचे प्रकार लोकशाही प्रक्रियेला धक्का देणार असल्याचं मत व्यक्त करण्यात आलंय. या आरोपांमुळे चाळीसगाव नगर परिषद निवडणुकीच्या पारदर्शकतेवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून याबाबत प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागले. यावेळी उबाठा गटाचे माजी खासदार उन्मेष पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जळगाव जिल्हा अध्यक्ष प्रमोद पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य शशिकांत साळुंखे, माजी नगरसेवक घुष्णेश्वर पाटील, शिवसेनेचे महेंद्र पाटील, भीमराव खलाने, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष दिनेश पाटील, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र चौधरी व नगर परिषद निवडणुकीत नगरसेवक पदाचे उमेदवार पत्रकार परिषदेत उपस्थित होते. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.